शाळा आणि महाविद्यालयात शिक शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी ही आनंदाची बातमी आहे. ST Pass थेट तुमच्या शाळेत या विशेष मोहिमेअंतर्गत एसटीचा पास थेट विद्यार्थ्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. तशा सूचना एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी एसटी प्रशासनाला दिल्या आहेत. त्यामुळे आता विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा एसटीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहण्याचा जो त्रास आहे तो वाचणार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना आता दिलासा मिळालेला आहे, कारण ST Pass थेट तुमच्या शाळेत या विशेष मोहिमेअंतर्गत एसटीचा पास थेट विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये वितरित करण्यात येणार आहे. आणि तशा सूचना एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी एसटी प्रशासनाला दिल्यात.
Zee चोवीस तास.